K N H News twenty-four.
भिक्षेकरू महिलांचा रिपाईच्या वतीने आगळावेगळा महिला दिन साजरा. श्रीरामपुरातील भिक्षेकरू महिलांच्या हस्ते रेल्वे स्टेशन समोरील भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रत्येकाच्या दारात आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी शिळे उरलेले अन्न भीक मागून खाणाऱ्या, थंडी गारठ्यात ऊन वाऱ्यात दिसेल तिथे आडोशाला झोपणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिनी Republican Party of India Athawale गटाच्या वतीने रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या संकल्पनेतून तसेच जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात यांच्या आर्थिक सहकार्याने जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात, आनंदात आगळावेगळा साजरा करण्यात आला. त्यावेळी रिपाईचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात म्हणाले की, संपूर्ण जगात आज जागतिक महिला दिन साजरा होत आहे, परंतु या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सुभाषदादा त्रिभुवन यांच्या संकल्पनेतून देशात कुठेच साजरा झाला नसेल असा आगळावेगळा महिला दिन या ठिकाणी साजरा होत असताना मला फार आनंद होत आहे, कारण खऱ्या अर्थाने उपेक्षित, वंचित असलेला महिलांचा सन्मान माझ्या हातून होतोय याचा मला सार्थ अभिमान आहे. तसेच भिक्षेकरू महिलांना स्वतःचे घरे देण्यासाठी प्रयत्न करू, असेही ते म्हणाले. जिल्हा कार्याध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन म्हणाले की, प्रत्येक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा जागतिक महिला दिन सन्मान होतो, तो झालाच पाहिजे, परंतु ज्या वंचित उपेक्षित महिला आहेत त्या देखील दुर्लक्ष होता कामा नये. सामाजिक संस्थांनी पुढे येऊन दुर्लक्षित महिलांचा देखील सन्मान केला पाहिजे, असे आवाहन सुभाषदादा त्रिभुवन यांनी केले. तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट, महिला आघाडीच्या रमाबाई धीवर, शहराध्यक्ष विजय पवार, जिल्हा संघटक राजू नाना गायकवाड, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे आदींनी मनोगत व्यक्त करून सुभाषदादा त्रिभुवन यांना सुचलेल्या संकल्पनेचे सर्वांनी कौतुक केले. जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, रिपाई नेते मोहन आव्हाड, विशाल सुरडकर, रितेश एडके, अमित काळे, सुशीला येवलेकर आदी उपस्थित होते. के एन एच न्यूज चोवीस साठी इनायत अतार.